नमस्कार, काय नाव तुमचं?
माझं नाव शिवराम बाबुराव सावंत, राहणार मुक्काम पोस्ट जळकोट, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. काल बदली झाली आमची लाच खाल्ल्यामुळे इकडं. पहिला इन्स्पेक्टर होतो, लाच खाल्ल्यामुळे डायरेक्ट मी फौजदार झालो. कामं चांगली करतो, आरोपी मागान मी मोहर असतो, स्पीड जास्त आहे माझा. सासरा मुख्यमंत्री आहे, सासू खासदार आहे, बायको फौजदार आहे, मी इन्स्पेक्टर आहे.
काय सांगायला?
मग प्रमोशन झालं का लाच खाल्ल्यामुळं? कामं चांगली करतो ना मी. जिल्ह्यात कोणाला भेट नाही बायकोशिवाय. आरोपी माघारी मी मोहर, स्पीड जास्त आहे माझा. एका गोळीत काल चार मारलेत घरातले. बाहेरचे गावत नाहीत मला. धडकून गोळी माघारी येते, खर्च होत नाही. तुम्हाला धरलं बिरलं फक्त मला फोन करा, मी आता असतो ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये, जेलमध्ये नाही, जागा नाही इकडे, हाऊसफुल आहे. मग मोदींनी सांगितलं आम्हाला, जिकडे शांतता आहे तिकडे बंदोबस्त ठेवा, गर्दीत बिलकुल शिरू नका. आम्ही बी जिल्ह्यात कोणाला घाबरत नाही बायकोशिवाय. बिनपगारी फुलाधिकारी, दंगल पेटली का सरळ घरी. आता ही संस्कृती आम्ही जपतोय, छत्रपती महाराजांच्या काळातून एक संस्कृती आम्ही जपतोय. लोकांनी आमच्या कलेची कदर करावं, आम्हाला अभिमान वाटतो. तुम्ही फार कदर करताय, आम्हाला पण फार अभिमान आहे. आणि तुम्हाला हे मनोरंजन करतोय, तुम्हाला आवडतंय. आणि एक महाराजांच्या काळातली संस्कृती आपण जपतो, त्यामुळं तुम्ही कदर करताय, आम्हाला फार अभिमान वाटतो तुमच्या कदर करण्यामुळं.
काय दुखणं काय म्हणजे तुम्हाला काय, तुम्हाला प्रॉब्लेम किंवा असं म्हणजे काय आहे का तुमची, म्हणजे जे तुम्हाला लोकांपर्यंत पोचवायचं आहे किंवा
काही लोकांनी आमच्या कलेला कदर करावं, दारात गेलो लोकांनी आम्हाला ओळखावं, ह्या बहुरूपी आहेत म्हणून, आणि आमच्या कलेला त्यांनी कदर द्यावं थोडीफार. तुमच्यामुळं आमची कला जिवंत राहावं अजून थोडीफार. आता पुढची पिढी आमची करणार नाही, लोक फार कलेला कदर देणारे फार कमी झालेत. आता शेवट पिढी म्हणत आमच्या, आता मुलं बिलं सगळं शिकतात आमच्या. आता बहुरूपी कोण करणार नाही, कारण लोक कदर देत नाही तर काय कला जिवंत ठेवायची कशी, असा विषय. त्यामुळे तुम्ही कदर करता, आम्हाला अभिमान आहे त्याचा.
नाही, काय आहे, सगळ्याच लोकांनी प्रत्येक व्यवसाय असू दे किंवा आता यांची कला असू दे, त्याला थोडाफार रिस्पेक्ट देणं गरजेचं आहे.
गरजेचं.
ज्यावेळी म्हणजे आज तुम्हाला माहीत आहे, तुमच्या अगोदरच्या जनरेशनला माहीत आहे की म्हणजे आपल्याला माहीत आहे की आपण पूर्वी ह्याच लोकांना बघून घाबरून पळून जायचो.
घाबरून पळून.
आज काय झालं आहे, व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना कळून चुकले की हे पोलीस नाही आहेत.
नाही.
तर पोलीस नाही आहे तर हे कळणं फार मोठा भाग नाही आहे.
बरोबर आहे.
भाग काय आहे की ती जी एक बोलण्याची पद्धत, त्याचा जो आनंद, थोडंसं घाबरणं म्हणजे भीती, सुख, दुःख ह्या सगळ्याच गोष्टी जसं आपल्याला काही थ्रिल देऊन जातात, तशा गोष्टी आपल्याला भविष्यात मिळणं फार कमी होणार आहे.
फार कमी होणार आहे.
सो हे जनरेशन जे आहे ते आपल्याला बघायला मिळाले, म्हणजे आपल्या जनरेशनला ह्या सगळ्या गोष्टी बघायला मिळाल्यात. म्हणजे मी आता 39च्या दरम्यान आहे साधारण, तर मी विकसित नसलेला आणि विकसित झालेला या दोन्हीचा भाग आहे, जसं की तुम्ही पण आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्ही फाटक्या कपड्यांपासून इस्त्रीच्या कपड्यांपर्यंत प्रवास केला आहे. पूर्वीच्या लोकांनी फक्त फाटक्या कपड्याचा प्रवास केला, आत्ताच्या मुलांनी फक्त इस्त्रीच्या कपड्यांचा प्रवास केला आहे. आपण सगळा केला आहे.
बरोबर.
बरोबर आहे. जनरेशन बदलताना आपण बघितलो आहे. पण मला एवढंच म्हणायचं आहे की जगामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये ज्या काही कला आहेत, जे काही कलाक्षेत्र आहेत, वेगवेगळ्या एकांकिका असतील, नाटकं असतील, अनेक गोष्टी अशा आहेत ज्या जुन्या संस्कारांना उजळणी देतात किंवा त्यांची एक ओळख नवीन निर्माण करण्याचा प्रयत्न करतात.
बरोबर.
त्यांना थोडाफार आपण रिस्पेक्ट दिला पाहिजे.
दिलं पाहिजे.
रस्त्यावर जात असताना म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी बघितले की ह्यांची चेष्टा फार प्रमाणात केली जाते. म्हणजे आजकालचे जे तरुण पोर आहेत, म्हणजे 15-20.
आता दिवसानं आम्हाला हजार कलरचे हजार लोक भेटणार, त्यांना तोंड देऊन आम्ही येऊ शकतो.
100%. 100% तुम्हाला बरेच प्रकारचे लोक भेटतील.
वा.
पण माझं म्हणणं इतकंच आहे की त्यांनी रस्त्यावरती म्हणजे आता आपण बोलत असताना ही चर्चासत्र वेगळं, यात चेष्टा मस्करी वेगळं, पण रस्त्यावरती चार जणांनी मिळून तुम्हाला काहीतरी चेष्टा मस्करी करणं हे वेगळं.
बरोबर. वेगळं आहे. वेगळं आहे.
म्हणजे बऱ्याचदा मी असेही बघितलेत की काही जण तुमच्याबरोबर उलट चेष्टा करतानाचे व्हिडिओ पण मी मार्केटला बघितलेत.
वेगळं आहे. बरोबर आहे. कुठं कपडे धरून ओढ, कुठं शर्ट ओढ, हे ओढ.
हां, इकडे पोलिसाला धरतो आणि ओढतो असं असं बोलणारे पण मी बरेच वेळा बघितलेत.
हां हां. फार फार आहेत, फार फार आहेत.
म्हणजे तुम्ही आता बोलला पण मला की आम्हाला ह्याचा खूप त्रास होतोय.
होय.
त्याच्यावरती तुम्ही थोडंसं काय करा की एक रिस्पेक्ट की बाबा चला, कुठंतरी एक जुन्या आठवणी किंवा जुने विचार माणूस घेऊन पुढं चाललाय.
होय, आपण ही कला जिवंत ठेवली तुमच्यामुळं.
भले त्याला तुम्ही 50 किंवा 100 रुपये नका देऊ.
होय.
मी माझ्याकडे बरेच लोक येतात, मी थोडेफार फुल ना फुलाची पाकळी मी त्यांना देतच असतो.
देतो, खुश करता तुम्ही.
पण मला कधीच लोकांच्याकडनं ही अपेक्षा नाही आहे की तुम्ही द्या किंवा नाही द्या, पण तुम्ही त्यांच्याशी बोला, कन्व्हर्सेशन ठेवा, तुम्ही चेष्टा करा, मस्करी करा, इथपर्यंत ठीक आहे.
बरोबर आहे. आणि तुमची कला जिवंत राहू दे. हां हां.
पण त्यांच्या इज्जतीला म्हणजे त्यांच्या शरीराला हात लावून जी चेष्टा मस्करी करताय ती तेवढी करू नका, एवढीच त्यांची मागणी आहे.
आम्ही बोल बोल बचन काही करू शकतो. आणि हा वर्दीला पण आम्ही मोप नकले मागणी.
आणि त्यांनी मला हेच बोलले, मलाही तो विषय थोडासा महत्त्वाचा वाटला.
आम्ही आम्ही भरपूर, आम्ही मोप नकले आहे, पण आमच्या अंगावर वर्दी ओरिजिनल आहे. आम्ही ह्याची कदर करतो, ह्याच्यावर आमची रोजीरोटी चालते.
कपडे जरी नकली असले तरी मनातनं माणूस असले असतात, हे चांगली माणसं आहेत, रिस्पेक्ट द्या.
असल्या पाहिजे, याला गरज आहे. जय महाराष्ट्र सर.
मी तर म्हणतोय की आज आपण महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला रिस्पेक्ट देण्यासाठी प्रत्येक व्यक्ती कुठं ना कुठं तरी पुढाकार घेतो.
वा.
आज माझ्या माध्यमातून त्यांना एक पर्याय मिळाला की चला एक 5-50 हजार किंवा 1 लाखभर लोकांनापर्यंत आपण पोहोचणार आहे. तर thank you so much की तुम्हीसुद्धा ह्या गोष्टी करताय आणि लोकांना तुम्ही काय शेवट जाता तर डायलॉग बिलॉग काय देणार आहे का?
आता गोळ्या संपल्याच माझ्याकडल्या. एक गोळी, दोन बॉम्ब, तीन काम, संध्याकाळी जाम आहे. कधी पण भेटा पुलाखाली. जय महाराष्ट्र, जय हिंद.
जय महाराष्ट्र.